टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हां.
हा भाऊ, सचिन भाऊ बोलत ना?
हां, बोलतोय.
हा भाऊ, मी आपला पालघर जिल्ह्यावरून बोलत आहे, विपुल पागधरे म्हणून.
कोण? कुठून? हा?
पालघर जिल्हा आपला सातपाटी.
पालघर जिल्ह्यामधून.
हा हा.
काय नाव?
दा विपुल विपुल पागधरे.
दीपक?
विपुल विपुल.
विपुल?
विपुल पागधरे.
बर.
हा, पागधरे.
हां, बोल, काय विषय?
दादा, माझा जरा पैशाचा मॅटर, माझ्या माझी जरा फसवणूक केलं कामासाठी जॉबला लावतो म्हणून, असं माझा मित्रच आहे तो.
बर.
तर त्याने माझी फसवणूक भरपूर केली आहे माझी.
हां.
भोळेपणाचा फायदा उठून माझे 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 सहा लाख रुपये त्याने अडकून ठेवलेत. आ- आ- आणि आणि आता बोलतो की मी पैसे घेतलेच नाही म्हणून बोलतोय. आणि सर्व पुरावे त्याने माझ्याकडून सर्व करून घेतलेत. मी तर माझा फायदा उठला तर त्या त्यांना सेफसाठी सेफसाठी सर्व करून ठेवलं.
बर.
मग काय करू दादा, समजत नाही. मग मी पण दु दुसऱ्याकडून पण पैसे घेऊन लोकांकडून अ, कामासाठी पैसे भरले होते. आता ते पण लोक माझ्या दारात येतात. काय करू समजत नाही दादा. माझी पण माझी छोटी मुलगी आहे आठ महिन्याची. काय करू समजत नाही. मी पण तसं तुमचा नंबर भेटला मला तर मी तुम्हाला कॉल दोन दिवस दिवस झाले तुम्हाला कॉल करतो, तुमचा कॉलच लागत नाही.
काय विषय नेमका?
मी काल विषय पैशाचा आहे दादा, माझा पैसे अडकून गेलेत माझे ना, कामासाठी भरले होते पैसे.
हो, पैशाचा विषय, पण नेमकं काय विषय आहे?
कॉलेज. नेमका विषय असा आहे की माझा मित्र आहे तो पालघरचा, शुभम शुभम देशमुख म्हणून मित्र आहे.
बर. बर.
बोलतो कामाला तुला लावतो तुला, असं चांगले संबंध आमचे होते. आणि जेव्हा पैसे द्यायची वेळ आली ना, तेव्हा मला माहीत पडला की हा फ्रॉड माणूस आहे. जेव्हा पैसे द्यायची वेळ आली तेव्हा त्याने माझे सर्व, आता बोलतो की मी पैसे घेतलेच नाही बोलतो, असं बोलायला लागलाय.
पैसे घेतलेच नाही.
हा, असं बोलायला लागलाय आता.
बर.
हा.
किती दिले पैसे त्यांना तुम्ही?
सहा लाख रुपये गेलेत दादा माझे.
सहा लाख रुपये.
हा, थोडे थोडे करून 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 असे भरलेत. मेडिकलला असे तसे पैसे लागतात बोललो, असं तसं मग करून आपण एक भरोसा ठेवला मित्रावरती, त्याने माझी अशी उलटा गेम फिरवला माझ्यावरती.
कधीचा विषय आहे?
झाले आठ नऊ महिने झाले.
कुठल्या जॉबला लावतो म्हणून?
कलेक्टर ऑफिसला.
कलेक्टर ऑफिसमध्ये.
हा, पालघरला.
अच्छा, पैसे कॅशमध्ये दिलाव का काय अकाउंटवर?
ऑनलाईन माझे दोन लाख छत्तीस हजार ट्रान्झॅक्शन आहे आणि बाकी सर्व कॅश आहेत.
बर.
हां, तर जरा दादा मला प्लीज जरा मला जरा मदत करा ना हो.
हां.
<clears throat> जरा मला मदत करा ना.
पोलीस कंप्लेंट वगैरे काय केलंय का?
पोलीस कंप्लेंट केली होती, पण ते काय गुन्हा म्हणजे काय ऑब्जेक्शन घेत नाही कोण, ऑब्जेक्शन काहीच घेत नाही. बोल तुमच्याकडे पुरावाच नाही, मी तर कसं ऑब्जेक्शन घेऊ?
बर. पुरावा आहे म्हणायचं की ऑनलाईन दिलेला पुरावा आहे ना म्हणायचं.
हा, तरी तो बोलतो की ते तरी लोक ते काय करत नाहीये. मला तुमची जरा मला मदत भरपूर आहे तुमची मला सर.
हो दाद्या, मी काय म्हणतोय, तुझ्याकडे प्रूफ असलेले त्यांना दाखवलं नाही का?
त्यांना दाखवलं मी, तरी पण ते ऍक्सेप्ट काहीच करत नाहीये.
का बरं असं का?
काय समजत नाही मला.
कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये?
पालघर.
पालघर पोलीस स्टेशनमध्ये का?
हम्म. जरा तुम्हाला भेटल्यावरती जरा तुम्ही माझ्यासोबत जर थोडंफार केली मदत तर जर जरा बरं होईल मला दादा.
बर.
हम्म.
ओके.
तुमच्याकडे काय प्रूफ आहे? सगळे पैसे पाठवले आहेत का प्रूफ?
माझ्याकडे दादा दोन लाख तीस हजार रुपये माझ्या ट्रान्झॅक्शन माझ्या गुगल पेला हा हा आहेत, दोन लाख तीस हजार रुपये आहेत.
आहेत का प्रूफ?
बाकी दुसरे कॅश.
मला पूर्ण प्रूफ पाठवा व्हॉट्सअपला.
हां.
काय काय तुमच्याकडे प्रूफ आहेत टोटली, समोरच्या मुला त्या मुलाचा फोटो.
माझ हां.
त्या व्यक्तीचं नाव काय?
शुभम देशमुख.
शुभम देशमुख. काय करतो तो?
तो अजून हे करतो, अजून तो हार्डवेअर आपला ॲडव्होकेट करतो, ॲडव्होकेट दांडेकर कॉलेजला. आणि आता जॉबला लागला, दोन तीन महिने झाले जॉबला लागला आता.
कशाचा?
आणि बोल हां आणि बोलतो मी याला पैसे दिलेत बोलतो. आणि त्याने असं माझ्याकडून असं ॲग्रीमेंट करून घेतलं आहे की मी त्याला पैसे देईल असं म्हणून त्याने माझ्याकडून चुकायचं अशी चुकीचं हे करून त्याने माझ्यावरती फसवणूक करून मित्राचा विश्वास ठेवला, त्याने माझ्याशी उलटा हे करून ठेवलंय.
हम्म.
पण आता मला त्यांना पण एवढं समजलं पाहिजे की हा अजून कॉलेज करतोय, तर याने पैसे आणले इतकं आणले कुठून? आपण पैसे त्यांनी काहीच केलेलं नाही मी दादा.
वय किती त्याचं?
त्याचं वय आता असेल एकवीस, वीस एकवीस.
वीस एकवीस.
हा.
अच्छा, मग वीस एकवीस वयाच्या मुलांसोबत तुमचं वय किती आहे?
हा.
तुमचं?
माझं माझं वय बत्तीस आहे दादा. मी जॉबला आहे.
मग तुम्ही एवढं लहान मुलांसोबत व्यवहार करायला तुम्हाला समजलं नाही का मग? हा?
नाही ना दादा, तो पण आता माझ्या असं काय समजत नाही दादा. तो पण असं म्हणजे आता जो बोल त्याचं जे बोलणं आहे ना, त्याची ओळख आहे असं ऑफिसला. मी म्हटलं आपलं करेल दादा, आपण इथं असं आपण मित्र आहेत आपलं, असं करणार तर नाही हा. आपण विश्वास ठेवला, घरी पण वगैरे यायचा वगैरे, संबंध वगैरे चांगले होते घरचे पण पण नंतर त्याने असं रूप दाखवलं, काय करू समजत नाही दादा.
किती वर्षाची मैत्री आहे?
एक वर्ष, एक दीड वर्षाची मैत्री आहे माझी.
दीड वर्षाची मैत्री आहे.
हम्म.
बरं.
आणि त्या- आणि त्याचे जे मित्र आहेत ना, त्यांना पण माहिती आहे की हा कसा माणूस आहे. तरी पण ते त्याचे तरी पण ते मित्र पण बोलतात की मला काय याच्यामध्ये पाडू नका म्हणून असे बोलतात.
तुला कळायला पाहिजे ना रे दादा, असे लोक भरपूर फ्रॉड करतात.
हो ना दादा, पण आपण आपल्याला तसं माहिती नव्हतं ना दादा हा असा निघेल म्हणून. आपण खूप मनाभावाने मैत्री केली दादा, मनापासून. म्हणजे असं घरी वगैरे यायचं, म्हणजे असं आपल्याला माझ्या बड्डे वगैरे वगैरे सर्व, म्हणजे असं माझ्या बड्डेला वगैरे यायचं सर्व. आपल्याला असं वाटलं ना दादा की हा असं फ्रॉड माणूस आहे म्हणून. नंतर मला माहिती पडलं दादा की हा असा माणूस आहे म्हणून.
असं नसतं ना दादा यार, तुला येड्यात काढतात. आता पैसे पण गेले, पोलीस स्टेशनचे लोक पण तुला मदत करत नाही ना, उलट तुझ्यावरच ना.
हा, असं झालंय बरोबर.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांब.
हा. हॅलो.
हॅलो.
हा दादा बोला ना.
हा बोला.
हा बोला ना.
तुम्ही काय काय हॅलो.
हॅलो.
आता काय करा म्हणतो, तुम्हाला काय मदत पाहिजे तुम्हाला?
मग आता मला असं पाहिजे, तुम्हाला तुमची मला मदत पाहिजे दादा. हो, ज्याच्याकडून आम्ही पैसे वगैरे घेतले.
हो हो, तेच मी काय मदत पाहिजे तुम्हाला?
दादा, मी ज्याच्याकडून पैसे वगैरे घेतलेत ना, ते लोक माझ्या घरी येतात. काय करू समजा, पैसे तरी कुठून करू मग?
कुठले लोक?
जरा थोडी बहुत हेल्प करा मला जरा थोडी बहुत. तुम्ही तरी येऊन जरा काहीतरी विषय मांडा जरा.
काय विषय नेमकं काय झालंय काय?
तेच ते तुम्हाला सांगितलं मी आता.
समोरचे कुठून एवढे पैसे कुठून आणला होता?
माझ्या सासूचे माझ्या सासूने जागा विकली ना दादा.
सासून दिले का?
हां, सासूने पण मला थोडं हेल्प केलं आहे, थोडा बहुत मी थोडे दुसरे पैसे मी पी एफ वगैरे काढून असे म्हणजे दोन लाख मी भरलेले आहेत.
बर.
पी एफ वगैरे. हां.
लग्न झालंय का?
हां.
लग्न झाले सासूबाई दिले पैसे का?
हो, माझं लग्न झालं दादा.
तर लग्न व्हायच्या अगोदर सासू बनवतात म्हणून तसं.
नाही, लग्नानंतरच केलं दादा, केलं आहे.
हा.
लग्नानंतरच केलं आहे मी.
बर बर.
हां, तर जरा थोडं तुमच्याकडून जरा काही करा ना जरा हेल्प जरा. तुमच्या आता आलाय तर काय करायचं, तुम्ही आता आहे तर काय.
तू आता कुठं कुठल्या बार मध्ये बसलास? बार मध्ये दारू पिण्याचा आवाज येतोय.
नाही, घरी आहे दादा, मी बारमध्ये नाही आहे. हे सर्व पोरं नाही नाही सर्व पोरं घरी आहेत आणि सातपाटीला आहे.
बार मधला आवाज येतोय मध्ये. आटपाडीचे पोरं?
हां, आपले लिंबू वगैरे केले, चौधरी वगैरे.
कसं काय?
ते पोरं घरी आहेत सर्व, बसलेत पोरं वरती सर्वजण.
बर बर.
हां, असं घरी आहेत, बारमध्ये नाही.
बर.
हां, मला काय करायचं दादा, सांगा ना तुम्ही.
हा.
गरीब माणूस, गरीब माणूस आहे हो दादा, काय करू समजतच नाही मला तर. लोक लय टेन्शनमध्ये आहे, एवढे दिवस झाले.
मग तुझ्याकडे प्रूफ असताना सुद्धा तुला पोलीस स्टेशनचे लोक का मदत करत नाहीत?
छोटी दादा, माझ्याकडे ऑनलाईन फक्त दोन लाख तीस हजार रुपये ट्रा ट्रान्झॅक्शन आहे आणि दुसरं आहेत ना ते.
अरे केवढे पण राहू दे, दोन रुपयेच राहू दे व्यवहार, पण दोन रुपयाचे व्यवहार बघून तर पोलीस स्टेशनचे लोक तुला काय तर मार्ग काढतील ना, सहकार्य करतील ना.
पण ते सहकार्य नाही करत सर दादा. मी गेलो होतो दोन तीन रात्री अडीचला पण गेलेलो आहे दादा मी.
हा.
हां, तर तुम्ही जर तुम्ही जर आता तुम्ही करतील तर काहीतरी ते म्हणजे करतील असं असं मला वाटते दादा.
बर. काय? मला काय कर म्हणतो तू?
हां.
मला काय कर म्हणतो?
नाही ना दादा, बोला ना तुम्ही कुठे येऊ सांगा तुम्ही.
माझ्याकडून काय सहकार्य पाहिजे म्हणलो तुला?
दादा, मला आता जर तुम्ही जर आले तर माझे पैसे तुम्ही काढून दिले तर ठीक, नाही तर मला थोड्या बहुत तुमच्याकडून हेल्प मला पाहिजेच मला थोडं जरा.
काय पैसे?
तेच पैसे जरा त्यांना त्याच्याकडून घेतले, त्यांच्याकडून करून दिलं असतं, नाहीतर माझे पैसे काढून दिले, दोघांपैकी एक काहीतरी.
म्हणजे मी तुला पैसे देऊ का?
नाही, म्हणजे तुम्ही मला जरा त्यांच्याकडून पैसे काढून द्या मला असं बोलतो. जर तुम्ही जर आले तर जरा बरं होईल जरा, तुम्ही पण काहीतरी सहकार्य केलं तर.
पालघरमध्ये कुठे यायचं?
पालघरमध्ये आपला पालघर पोलीस स्टेशन, सातपाटी.
अच्छा, बर. बर.
आता मी पण तुम्हाला यायला भेटायला तयार पण आहे, सांगा तुम्ही सांगेल तिकडे येऊ.
बर.
कारण त्यांच्याकडून मी पैसे पण थोडेफार घेतले तर ते पण घरी येतात, काय करू समजत नाही. आणि सासू पण पाठी लागले की पैसे पैशासाठी पण ते पण गरज आहे पैशाची, म्हणून बोलतो जरा खूप टेन्शनमध्ये जरा.
बर. तो सम समोरचा व्यक्ती कुठला आहे प्रॉपर?
बा समोरचा तो इकडे प्रॉपर तो आहे नाही, तो रत्नागिरी इकडच्या साईडचा आहे, मराठा आहे तो.
आणि तू?
मी इकडं प्रॉपर आहे, मांगे आहे, मी कोळी आहे.
कोळी, अच्छा.
हां.
जातीचं काय नाही याच्यामध्ये. पण माझं म्हणणं काय माहिती आहे का?
बोला ना दादा.
आता तू व्यवहार केलाय त्याच्यासोबत, तुला जॉब लागतो आणि मग त्याच्यावरती चारशे वीसचा गुन्हा दाखल पण होतो ना फ्रॉडचा.
हा ना, तेच तर बोलतो दादांना पण पण तर कोणी ॲक्सेप्ट करत बघ तर तुम माझं म्हणणं असं आहे की दादा तुम्ही तुम्ही जर माझ्या पाठीशी उभी राहिला तर कोणतरी ॲक्शन घेतील असं असं मला वाटतं दादा, म्हणून तुमच्याशी जरा सल्ला घेत आहे.
बर.
कारण गरीब काही गरिबांची कोण मदत करायला नाही कोण बघत दादा, म्हणून मी म्हटलं बघूया आपण फोन करून.
बर.
हम्म. मला तुमचा सहारा आहे तर तुम्ही काय ते करून द्या मला यातून बाहेर बाहेर काढा मला लवकर.
ठीक. बर.
<clears throat> हो.
अच्छा.
मग आता तुम्ही बोला, कधी येऊ, कुठे येऊ, काय?
तुम्ही काय करा, हॅलो.
बोला ना दादा.
पहिले अगोदर त्या स- मुलाचे पूर्ण टोटल बायोडाटा पाठवा मला, पूर्ण एव्हिडन्स पूर्ण.
हां. हो हो.
तुमच्याकडे काय प्रूफ आहे ते पाठवा मला, बघतो मी पहिले.
हां, चालेल, ठीक आहे दादा.
लगेच पाठवा. तुमचं नाव काय म्हणलं पूर्ण?
चालेल चालेल. त्याचं नाव पुरावा सर्व पाठवतो तुम्हाला मी.
हा, पाठव त्याचं पूर्ण. किती ट्रान्झॅक्शन, किती पैसे पाठवलास, काय पाठवलं, सगळे पाठवा मला.
हो चालेल. हो चालेल चालेल.
ओके ओके हां.
ओके दादा. हां.